नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आता रायाला लेप लावत असते, पण आता त्या टोपलीत जो लेप असतो तोही संपलेला असतो. मंजिरीला मात्र धक्काच बसतो. अरे बापरे, लेपही संपत आलाय, प्रशांत दाजी अजून आले नाही आणि रायाचा ताप तर खूपच वाढलाय. काय करावं तिला काहीही कळत नसतं. तर इकडे जय आता रुजिता, नाना आणि जीजी या तिघांनाही धमकावत असतो, चाकू दाखवत असतो. नानांच्या पायाखाली जे धान्याचं पोतं असतं त्यातलं धान्यही खूप गळत असतं. नानांच्या गळ्याला फास लागायला सुरुवात झालेली असते. त्याच वेळेस रुजिता ओरडतच म्हणू लागते, जय अरे काय करतोय तू? तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, दिसत नाही का रुजिता तुला? अगं तुमच्या मरणावर टपलाय तो, पण तरीही बोलायला तयार नाही ना. जय एक काम कर, या सगळ्यांना ना संपवून टाक, मारून टाक या सगळ्यांना. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, अगदी बरोबर शशिकला, असे म्हणून आता लगेच शशिकला रुजिताला म्हणू लागते, अगं रुजिता का गप्प बसली? अगं एका लेकराची आई आहे ना, मग त्या लेकराचा तरी विचार कर आणि सांगून टाक राया मंजिरी कुठे आहेत. तेव्हा लगेच आता जयला आठवतो, अरे बापरे, या घरात तर एक लहान लेकरू पण आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, शशिकला बरं झालं तू मला आठवण करून दिली. अगं या घरात एक लहान लेकरू पण आहे. आता मी त्या लेकराला इकडे घेऊन येतो आणि त्याच्या गळ्यालाच हा चाकू लावतो. आता रुजिदा मात्र घाबरते आणि रडू लागते आणि म्हणू लागते, जय असं नको करू, जय माझ्या बाळाला काहीही करू नको, जय तिला इकडे आणू नको. तेव्हा जय म्हणू लागतो, करणार, आता मी कुणालाही सोडणार नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ओ जाऊबाई, अहो सांगा ना, अहो तुमच्या या राया मंजिरीमुळे माझ्या रुदिदा रुजिदाच्या लेकराला सहन करावं लागतंय, सांगा, नाहीतर इकडे बघा तुमचे पतिदेव मरणाच्या दारात चालले. अहो थांबवा हे सगळं, बोला काहीतरी, कुठे राया मंजिरी सांगा लवकर. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, शशिकला आम्ही मेलो तरी चालेल, पण आम्ही सांगणार नाही राया मंजिरी कुठे ते. तेवढ्यात जयला फोन येतो. त्याच वेळेस जय पटकन फोन उचलतो. आता मात्र जय लगेच फोनवरती बोलू लागतो, सापडला का आणि तोच आहे ना, मी लगेच येतो आणि त्याला पकडतो, असे म्हणून जय आता फोन बंद करतो. त्याच वेळेस आता शशिकला म्हणू लागते, काय झाले जय, कुठे चाललाय तू? तेव्हा जय म्हणू लागतो, शशिकला हे घे चाकू आणि या तिघांवरती बारीक नजर ठेव, एकालाही सोडायचं नाही या, मेलेत तरी चालेल, असे म्हणून जय लगेच आता तो चाकू शशिकलाच्या हातात देतो. शशिकला मात्र असा पदरात तो चाकू धरते, जरी कोणी मेलं तरी माझ्यावरती येणार नाही, म्हणजे माझे ठसे लागणार नाही ना, हे सगळं तिच्या डोक्यात असतं. आता मात्र रुजिदा लगेच शशिकलाला म्हणू लागते, मम्मी अगं काय करते, आपल्याच माणसांच्या जीवावरती उठताना तुला लाज वाटत नाही का? तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए आवाज वाढवायचा नाही हं, नाहीतर लगेच गळ्याला मारीन.
गप्प बसायचं, जयने सांगितलंय ना मला तुमच्या तिघांवरती लक्ष ठेवायचं, मग मी ते काम करणार, असे म्हणून आता लगेच शशिकला तो चाकू तिघांनाही दाखवून धमकावत असते. तर इकडे प्रशांत आता शेजारच्या गावातून वैद्याकडून रायासाठी औषध वगैरे घेऊन आता शाल अंगावरती पांघरून गुपचूपच आता इकडे राया मंजिरीकडे निघालेला असतो. त्याच वेळेस आता मात्र समोरच जय येतो. जय आता लगेच प्रशांतला म्हणू लागतो, दाजी कुठे चाललायत लपत छपत? प्रशांत मात्र घाबरतो आणि लगेच जयकडे बघू लागतो. त्याच वेळेस जय आता आपल्या खिशातनं बंदूक काढतो आणि प्रशांतच्या पोटावरती धरतच म्हणू लागतो, लवकरात लवकर सांग राया मंजिरी कुठे आणि ते हातात काय चालवलंय, दाखव बघू दाखव. आता लगेच प्रशांतच्या हातातलं ते पॉकेट आता जय आपल्या हातात घेतो आणि बघतो तर त्यात गोळ्या औषध असतात. तेव्हा जय लगेच त्या गोळ्या वगैरे जमिनीवरती टाकून देतो आणि अशा चुरगाळून टाकतो. आता मात्र प्रशांतला काय करावं काही सुचत नसतो, तो खूपच घाबरलेला असतो. त्याच वेळेस जय म्हणू लागते, आता खरं खरं सांगा राया मंजिरी कुठे, नाहीतर तुला जिवंत सोडणार नाही, असे म्हणून आता जय लगेच ती बंदूक प्रशांतच्या पोटावरती धरतो. त्याच वेळेस आता प्रशांत म्हणू लागतो, सांगतो सगळं ख खरं खरं सांगतो. तेव्हा जय म्हणू लागतो, सांग मग कुठे राया मंजिरी? त्याच वेळेस समोर एक बंद खोली असते. तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, जय त्या बंद खोलीत आहे राया मंजिरी. तेव्हा जय म्हणू लागतो, नक्की खरं बोलतोय ना, याच खोलीत आहे राया मंजिरी? तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, हो याच खोलीत आहे. आता जय लगेच प्रशांतला घेऊन त्या खोलीकडे निघालेला असतो. तर इकडे मंजिरी खूप घाबरलेली असते, कारण रायाचा ताप खूपच वाढलेला असतो ना, तरी अजून प्रशांतदाजी काही औषध वगैरे किंवा वैद्यांना घेऊन आलेले नसतात. तिला काय करावं काही सुचत नाही. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया मी डोकावून बघते, प्रशांत दाजी आले की काही बघते, किती वेळ झालाय अजून दाजी कसे आले नाही, असे असंख्य प्रश्न मंजिरीच्या मनात निर्माण झालेले असतात. तेव्हा लगेच आता मंजिरीला कुठेतरी मनात असं वाटू लागतं, नाही नाही या जयने आणि निक्कीने काही केलं तर नसेल ना दाजींना, त्यांना पकडलं असेल का, अशी तिला भीती वाटू लागते. असे असंख्य प्रश्न तिच्या मनात उभे राहिलेले असतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही असं जर असेल तर प्रशांत दाजी संकटात सापडले असतील, असं जर खरंच झालं तर रायाला का कसं औषध आणायचं, कुठनं औषध आणायचं, काय करावं, मंजिरीला काहीही सुचत नसते. तेव्हा लगेच मंजिरी आपल्या डोक्याला हात लावतच म्हणू लागते, नाही नाही मी असा निगेटिव्ह विचार का करते, का असं वा मनात येतंय माझ्या, नाही नाही राया असं काही होणार नाही, हे बघ प्रशांत दाजी येतील, वैद्यांना आणतील, तुला औषध पाणी करतील, तू बरा होशील, तुला काही होणार नाही राया, आणि आपण लवकरात लवकर घरी जाऊ. हे बघ राया मी म्हणते ते सगळं तुला ऐकू येते ना राया, सगळं काही ठीक होणार आहे, तुला काही होऊ देणार नाही मी, मंजिरी तुझी तुला काही होऊ देणार नाही, असे म्हणत आता मंजिरी पुन्हा रायाच्या डोक्यावरती मिठाच्या पट्ट्या ठेवू लागते. त्याच वेळेस आता इकडे नानांच्या पायाखाली जे धान्याचं पोतं असतं त्यातलं बरंचसं धान्य आता खाली सांडलेलं असतं, कारण त्याला छिद्र पाडलेलं असतं ना. नानांच्याही गळ्याचा फास आता आवळतच चाललेला असतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ओ भाऊजी अहो किती धान्य व्हायला घालताय, अहो बघा खाली किती मोठा ढिगारा लागलाय, अजूनही सांगते हे धान्य वाचवायचं असेल तर खरं खरं बोला, राया मंजिरी कुठे सांगा. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, शशिकला आमचा जीव गेला तरी चालेल पण आम्ही सांगणार नाही म्हणजे नाही, तू काही कर. आता मात्र शशिकला सगळ्यांकडे रागाने बघत असते. त्याच वेळेस आता इथे जय आणि प्रशांत दोघेही त्या बंद खोलीजवळ आलेले असतात. जय आता हळूच बंदूक रोखून आता त्या द बंद खोलीचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच वेळेस प्रशांत मात्र आता हे सगळं खोटं सांगत असल्यामुळे प्रशांतला खूपच भीती वाटलेली असते. तेवढ्यात आता इकडे मंजिरी रायाला लेप लावत असते, पण लेपही संपलेला असतो. पट्ट्या करत असते, पण तरीही रायाची ताप काही उतरत नसते. तेवढ्यात लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया तू काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल, प्रशांत दाजी येतच असतील, मी बघते हा, बहुतेक ते आलेच असतील. असे म्हणून आता मंजिरी लगेच हळूच तिकडनं बाजूला होऊन डोकावून बघत असते. त्याच वेळेस आता इकडे जय लगेच त्या बंद खोलीचा दरवाजा टकटक वाजू लागतो आणि प्रशांतला म्हणू लागतो, प्रशांत तू खरं बोलतोय ना, इथेच आहे ना राया मंजिरी? तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, हो हो इथेच आहे. त्याच वेळेस आता इकडे मंजिरीला कसला तरी वाजण्याचा आवाज येतो. मंजिरी पटकन आता रायाला म्हणू लागते, राया बहुतेक प्रशांतदाजी आले वाटतं, मी बघते हा. असे म्हणून आता मंजिरी लगेच दरवाजाजवळ येते. त्याच वेळेस आता इकडे त्या बंद खोलीचा दरवाजा जय उघडतो आणि बघतो तर आतमध्ये कोणीच नसतं, सगळी खोली रिकामीच असते. त्याच वेळेस आता प्रशांत लगेच घोरपडे सगळं काही बघत असल्याच्या नादात बघून आता आपल्या अंगावरती जी शाल असते ना ती शाल घोरपडेच्या अंगावरती फेकतो आणि प्रशांत लगेच तिकडनं पळतच निघालेला असतो. आता मात्र जयही प्रशांतचा पाठलाग करत त्याच्या पाठीमागे धावत असतो. तर इकडे मंजिरी दरवाजा उघडून बघते तर बाहेर कोणीच नसतं, म्हणजे प्रशांतदाजी अजून आले नाही, आता मी काय करू असे म्हणून आता मंजिरी लगेच पुन्हा रायाजवळ येते आणि रायाला म्हणू लागते, राया अरे अजून दाजी आले नाही, कुठे अडकले असतील, काही संकट तर नसेल आलं त्यांच्याभोवती, काय करू मी, कसं रायाला वाचू, असे खूप सारे प्रश्न आता मंजिरीच्या मनात उभे असतात. त्याच वेळेस मंजिरीचं लक्ष लगेच आता रायाच्या शरीराकडे जातं. आता मात्र मंजिरी पटकन रायाच्या अंगाला हात लावून बघते तर आता रायाचं अंग पूर्ण थंड झालेलं असतं, असं गार पडलेलं असतं. मंजिरी मात्र खूप घाबरते, अरे बापरे रायाचं अंग एवढं गार का पडतंय, नाही नाही राया तुला काही होणार नाही, तुझी ही मिसफायर तुला काही होऊ देणार नाही, नाही नाही काही करून मला रायाला वाचवावं लागेल, राया तुला बरं व्हावंच लागेल, तुझ्या मिसफायरसाठी तुला बरं व्हावंच लागेल, तुझ्या नानाजीजीसाठी, आणि तुला तुझ्या आईची काळजी घ्यायची ना, तुझ्या आईसोबत राहायचे ना राया तुला, मग तुला या सगळ्यांसाठी बरं व्हावंच लागेल राया, काही करून राया तुला बरं व्हावंच लागेल, तुला काही होणार नाही असे म्हणत आता मंजिरी रडू लागते. त्याच वेळेस तिला काय करावं काही सुचत नसतं, कसं रायाला बरं करावं, प्रशांत दाजींचा अजून पत्ता नाही. या सगळ्या गोंधळात ती आता डोक्याला हात लावून बसलेली असते, रडत असते. तर इकडे प्रशांत मात्र आता जोरजोरात धावत असतो.
जयही त्याच्या पाठीमागे बंदूक घेऊन लागलेला असतो. आज काही करून प्रशांतला पकडायचं आणि त्याच्याकडनं खरं काढायचंच असं जयने ठरवलेलं असतं. पण प्रशांत मात्र आता आजूबाजूला जी अडचण असते त्या अडचणीत लपत छपत आता जयच्या तावडीतनं वाचत असतो. पण तरीही जय काय त्याचा पाठलाग सोडत नाही. तर इकडे मंजिरी मात्र खूप घाबरून जाते. आता काय करू काय नाही तिला काही कळत नाही. नाही नाही नाही, मला काहीतरी करावंच लागेल. आता एकच मार्ग आहे तो म्हणजे पांडुरंग असे म्हणत आता मंजिरी पटकन पांडुरंगाकडे हात जोडते आणि लगेच आता इकडे पांडुरंगाच्या मंदिरात वरती निघालेली असते. आता मंजिरी इकडे वरती पांडुरंगाच्या मंदिरात येते आणि म्हणू लागते, अरे विठ्ठला दर्शन दे रे विठ्ठला, अरे हे काय चालू आहे? पण मात्र पांडुरंगाचा गाभारा जो असतो ना त्याला कुलूप लावलेलं असतं. मंजिरीला काही पांडुरंगाजवळ जाता येत नाही. ती तिथेच पांडुरंगाला म्हणू लागते, अरे विठ्ठला, आज तुला काही झालं तरी या मंजिरीला दर्शन द्यावंच लागेल, कारण रायाला बरं करणं खूप गरजेचं आहे रे पांडुरंगा. अरे बघतोयस ना तू, अरे राया तुझा भक्त आहे, अरे तुझा भक्त आज मरणाशी खेळतोय आणि तरीही तू असा कमरेवरती हात देऊन शांत कसा उभा राहू शकतो? अरे पांडुरंगा, राया तुझा भक्त होता, त्याने आजवर तुझी भक्ती केली, तुझी श्रद्धा, तुझी निष्ठा हे सगळं तू विसरून गेला का? अरे असा का गप्प बसलाय तू? आज तुला तुझा चमत्कार दाखवावाच लागेल, तुला आज या रायाला बरं करावंच लागेल. आता मात्र तरीही पांडुरंग गप्प असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ पांडुरंगा, आज तू जरी गप्प बसला ना तरी चालेल, पण आज ही मंजिरी गप्प बसणार नाही. रायाला वाचवण्यासाठी ही मंजिरी काहीही करू शकते, काही म्हणजे काहीही असे म्हणून आता मंजिरी लगेच तिकडनं निघालेली असते. त्याच वेळेस आता इकडे प्रशांत मात्र अडचणीत लपत छपत जयच्या तावडीतनं सुटण्याचा प्रयत्न करत असतो. पण जय काय मागे हटायला तयार नसतो. पिसाळलेला जय आता बंदूक घेऊन प्रशांतच्या मागेच लागलेला असतो. त्याच वेळेस इथे आता मंजिरी पायऱ्यांच्या खाली उतरणार तेच मंजिरी थबकते आणि म्हणू लागते, नाही नाही, असं कसं मी रायाला सोडून जाऊ शकते? मी जर कुठे रायाला औषध पाणी आणायला गेले आणि इकडे जय आणि निक्की पोचले आणि रायाला काय केलं तर? नाही नाही नाही, मी असं रायाला एकट्याला सोडून नाही जाऊ शकत. अजून प्रशांत आजी आले नाही आणि तो जय आणि ती निक्की वेड्यासारखं रायाला शोधत असतील. नाही, माझ्याकडे दुसरा पर्याय नाही. आज मला एकच मार्ग दिसतोय तो म्हणजे फक्त पांडुरंग. आज हा पांडुरंगच फक्त रायाला वाचवू शकतो, त्यामुळे मला इथून कुठेही जाता येणार नाही असे म्हणून आता मंजिरी पुन्हा आता विठुरायाजवळ येते आणि म्हणू लागते, ए विठुराया, अरे तू जरी आज मला तुझ्या गाभाऱ्यात येऊ देत नसला ना, तू दर्शन देत नसला ना, तरी आज ही मंजिरी तुझं दर्शन घेणार म्हणजे घेणार. अरे तू आज गाभाऱ्यात अडकून बसलाय, मला आत येऊ देत नाही ना, पण आज ही मंजिरी तुझ्या मूर्तीला गाभाऱ्याच्या बाहेर आणणार, इथे तुझी दुसरी मूर्ती उभी करणार, तिचं दर्शन घेणार आणि तुला आज रायाला बरं करावंच लागणार. आता बघ ही मंजिरी काय करते ते असे म्हणून आता मंजिरी पटकन पळतच इकडे मंदिराबाहेर जाते आणि आपल्या पदरामध्ये अशी माती घेऊन आलेली असते, कारण तिला आज विठ्ठलाची मूर्ती गाभाऱ्या बाहेर तयार करायची असते. आता मंजिरी पटकन तिथेच बाजूला देवाचा गडवा तांब्या ठेवलेला असतो, तो तांब्या घेते आणि पटकन तांब्यावरून पाणी घेऊन येते. आणि आता इथे मंजिरीने त्या मातीची म्हणजेच त्या मातीपासनं विठ्ठलाची मूर्ती बनवायला सुरुवात केलेली असते. आज काही करून गाभाऱ्याबाहेर मी तुझी मूर्ती उभी करणार आणि तुझं दर्शन घेणार आणि तुला माझ्या रायाला बरं करावंच लागणार विठ्ठला, असे म्हणत आता मंजिरीने मूर्ती बनवायला सुरुवात केलेली असते. तर इकडे घरी नानांच्या पायाखाली जे धान्याचं पोतं असतं त्यातलं बरंचसं धान्य आता खाली पडलेलं असतं. शशिकला हसत असते. आता हातात चाकू घेऊन शशिकला सेल्फी काढत असते. रुजिदा जीजी मात्र खूप घाबरलेले असतात, कारण नानांच्या गळ्याला खूपच फास लागायला सुरुवात झालेली असते. त्याच वेळेस इकडे प्रशांत मात्र आता कसाबसा जयच्या तावडीतनं सुटलेला असतो. आता इकडे एका सुमसाम जागेवरती प्रशांत येऊन थांबतो. त्याला वाटतं की आता जय इथे कुठेच दिसत नाही, म्हणजे जयपासनं आपण खूप दूर आलोय. त्याच वेळेस पाठीमागनं निक्की येते. निक्कीच्या हातात चाकू असतो. आता मात्र प्रशांतचं तिच्याकडे लक्षच नसतं. त्याच वेळेस आता प्रशांत पटकन पाठीमागे वळणार, तेच निक्की आता प्रशांतच्या पोटात चाकू खुपसते. आता मात्र तेवढ्यात लगेच जय येतो. आता मात्र निक्कीने तो खुपसलेला चाकू पटकन ती उपसून घेते. आता प्रशांतच्या पोटातनं भळाभळ रक्त यायला सुरुवात झालेली असते. त्याच वेळेस जय पुन्हा प्रशांतचे हात पकडतो. आता निक्की पुन्हा एकदा त्याच्या पोटात चाकू खुपसते. आता मात्र प्रशांत धपकन खाली पडणार, तेच निक्की त्याला पकडते आणि खाली लोटून देते. प्रशांत मात्र आता तिथेच खाली पडलेला असतो. त्याच्या पोटातनं रक्त निघत असतं. तेव्हा लगेच जय आणि निक्की ओढतच प्रशांतला एका अडगळीच्या ठिकाणी नेतात आणि तिथे टाकून आता दोघेही तिकडनं निघालेले असतात. तर इकडे विठुरायाच्या मंदिरात आता मंजिरीने विठुरायाची मूर्ती बनवायला सुरुवात केलेली असते. आता विठुरायाची मूर्ती बनवून मंजिरीची झालेली असते. त्याच वेळेस मंजिरी आता लगेच आपल्या हातात कापूरवडी पेटवते, म्हणजे अशी हातावरतीच, आणि लगेच विठुरायासमोर धरते आणि मग लागते, विठुराया आज तुला माझ्या रायाला बरं करावंच लागेल, काही झालं तरी तुला या रायाच्या मदतीसाठी यावंच लागेल, आज तुला तुझा चमत्कार दाखवावाच लागेल. अरे आजवर रायाने किती लोकांची मदत केली, तुझी श्रद्धा केली, तुझी भक्ती केली, मग हे सगळं विसरून कसं चालेल रे विठुराया. त्यामुळे विठुराया चमत्कार दाखव, या गाभाऱ्याबाहेर मी आणलंय तुला, आज तुला काही करून रायाला वाचवायचंय, मला माझा राया परत हवाय रे विठुराया, काहीतरी चमत्कार दाखव, हे कमरेवरचे हात सोड, डोळे उघड आणि बघ, तुझा भक्त मरणाच्या दाराशी खेळतोय रे, त्यामुळे आज तुला काही करून तुझ्या भक्ताला वाचवायचे, असे म्हणून आता मंजिरीने ती कापूरवडी आपल्या हातात पेटवलेली असते. आता रायाला वाचवण्यासाठी मंजिरी विठुरायाकडे प्रार्थना करत असते. त्याच वेळेस आता घोरपडे आणि निक्की तिकडे पोचलेले असतात. तेव्हा लगेच निक्की पळत पळत येते आणि मंजिरीच्या हातावरती जो कापूर पेटवले असतो तो असा ढकलून देते आणि लागते, ए मंजिरी, आज काही झालं तरी तो राया मरणार म्हणजे मरणार. तेवढ्यात लगेच आता मंजिरी लागते, तुम्ही काय धमकवताय मला? आज माझा विठुराया रायाला वाचवणार म्हणजे वाचवणार. तेव्हा लगेच जय लागते, मंजिरी खरं खरं सांगा कुठे राया, लवकरात लवकर सांग. तेव्हा लगेच आता मंजिरी पटकन ती विठुरायाची मूर्ती आपल्या हातात घेते आणि विठुरायाच्या गाभाऱ्याचा जो दरवाजा असतो ना त्या दरवाजासमोर उभी राहते आणि मला लागते, ए तुम्ही दोघांनी आज मला जिवंत इथे मारलं ना तरी चालेल, पण मी राया कुठे हे तुम्हा दोघांना कधीही सांगणार नाही म्हणजे नाही. तेव्हा निक्की लगेच मंजिरीचा गळा आवळते आणि मला लागते, ए मंजिरी खरं खरं सांगा, लवकरात लवकर सांग राया कुठे, नाहीतर आम्ही त्याला शोधणारच आहोत. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय तुम्ही कितीही प्रयत्न केला ना तरीही तुम्ही रायाला शोधू शकत नाही, अशा ठिकाणी ठेवलंय मी रायाला. तेव्हा लगेच जय आता मंजिरीचा गळा आवळतो आणि लागते, मंजिरी खरं खरं सांगा राया कुठे, लवकरात लवकर सांग. आज तू कितीही त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला तरी हा घोरपडे त्याला आज मारणार, आज रायाचा शेवटचा दिवस असणार. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, जय ही मंजिरी इथे म्हटल्यानंतर राया इथेच कुठेतरी असणार आणि आपल्याला त्याला शोधावंच लागणार. आता मात्र जय म्हणू लागतो, निक्की काळजी करू नको, आज ही मंजिरी तिच्या तोंडाने सांगणार राया कुठे ते. असे म्हणून आता लगेच मंजिरीचा गळा जय आणि निक्की दोघेही दाबू लागतात. मंजिरीला काय करावं, कसं या दोघांच्या तावडीतनं सुटावं ते कळतच नसतं. त्याच वेळेस आता मंजिरी आपल्या हातात विठुरायाची घट्ट अशी मूर्ती पकडून ठेवते. आता मात्र जय आणि निक्की तिला इकडं तिकडं लोटत असतात, तिचा गळा दाबत असतात, तिला त्रास देत असतात. पण त्याच वेळेस आता मात्र इथे पांडुरंगाने आपला चमत्कार दाखवलेला असतो. आपल्या भक्तासाठी पांडुरंग आज साक्षात इथे रायाच्या मदतीसाठी साक्षात पांडुरंग आज इथे अवतरलेला असतो.
हा का?
आता मात्र इकडे मरणाच्या दाराशी झुंज देणाऱ्या रायाजवळ चक्क पांडुरंग आलेला असतो.
बाहेरच खेळ मग हा.
आता पांडुरंग रायाच्या डोक्यावरून असा हात फिरवतो. त्या क्षणाला आता लगेच रायाच्या अंगात असा जीव आल्यासारखं झालेलं असतं. राया अंगात अशी ताकद आल्यासारखं झालेलं असतं. त्याच वेळेस इकडे घोरपडे आणि निक्की मंजिरीचा गळा आवरतात. आता मात्र मंजिरी जोरदार दिशी राया असा आवाज देते. त्या क्षणाला जोराचा वारा सुटतो आणि विठुरायाच्या मंदिराच्या ज्या गाभाऱ्याला कुलूप असतं ना ते कुलूप तुटतं. जोराचा वारा सुटलेला असतो. विठुरायाच्या गाभाऱ्याचं अचानक कुलूप तुटलेलं पाहून जय आणि निक्कीला धक्का बसतो. आता मात्र मंजिरीला कळलेलं असतं, माझा पांडुरंग माझ्या मदतीला आला. आता मंजिरी मात्र पांडुरंगाकडे बघत असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता विठुरायाच्या चमत्काराने राया आता मंजिरीचा आवाज ऐकून थेट आता तळघरातून विठुरायाच्या मूर्तीमागे प्रकट झालेला असतो. आता रायाला समोर बघताच घोरपडे आणि निक्कीला धक्काच बसतो. तेव्हा लगेच राया लागतो, ए घोरपड्या, अरे मरणाच्या दाराला कुलूप लावून हा राया परत आलाय तुमच्या छाताडावर नाचायला. तेव्हा जय लागते, ए राया तू कितीही पुन्हा परत ये, पण आज हा घोरपडे तुला संपवणार, बघ आता कसा मारतो ते. तेव्हा राया लागतो, ए घोरपड्या मार, किती मारायचे ना ते मार, माझा देह संपू शकतो पण माझं मन ते कधीही संपणार नाही, कारण ते माझ्या मिसफायरकडे. आता मात्र मंजिरी रायाकडे बघू लागते. आता इथे राया घोरपडे आणि निक्कीला कसा धडा शिकवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिला.